हा माझा मूळ धर्म आहे. पीडिताच्या व गरजूंच्या जीवनात आनंद फुलविणे हीच माणुसकीची खरी शिकवण आहे, अशी माझी श्रद्धा आहे. अवय अवयवदानामुळे गरजू रुग्णांच्या जीवनात आनंद फुलविणे शक्य होते. तसेच मृत्यू पंथाला लागलेल्या व्यक्तीला नवा जन्म देता येतो. त्यामुळे हे सर्वात मोठे पुण्यकर्म आहे, यावर माझा विश्वास आहे. मी प्रतिज्ञा करीत आहे की माझ्या शरीरात जे जे अवयव दुसऱ्या मानवाच्या जीवनात आनंद फुलवू शकतील, अशा अवयवांवर माणुसकीचा पहिला हक्क व अधिकार असेल. माझ्या अवयवांचा अशा माणुसकीच्या पुण्य कार्यासाठी उपयोग झाला पाहिजे, असा माझा आग्रह आहे. माझ्या पुढील पिढ्यांनी या आग्रहाचा मान राखावा. मी त्यांना सतत स्मरण देत राहील आणि पुढील पिढ्यांवर असे संस्कार घडवा घडावेत यासाठी मी प्रयत्नशील राहील. हात सर्वांनी खाली घ्यावं.